नमस्कार मैत्रिणींनो, संगीता किचन रेसिपीमध्ये अग तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं बघा अगदीच अर्धा किलो अशी भेंडी घेतलेली आहे बरं का, आणि अगदी कवळी लसलशीत आहे हो का. आणि काय होतं, शेतातून आणली की ह्या टायमाला मावा वगैरे असतो आणि भेंडी अशी पाण्यात घालून अगदी खळखळून धुवून घ्यायची बघा आपल्याला, मस्त अशी धुतलेली आहे, पाहू शकता तुम्ही ते. आणि त्याशिवाय कवळी एकदम भेंडी बरं का. आता ही भेंडी आपल्याला कशी चिरायची, आणि मैत्रिणींनो ही भेंडी खरंच खूप वेगळी केलेली आहे. याच्या आधी बी मी तुम्हाला भेंडीचा व्हिडिओ दाखवलेला आहे, पण ही खूपच वेगळी आहे ना. अगदी सात आठ दिवस तुम्हाला प्रवासामध्ये न्यायला सुद्धा टिकेन अशी आहे. मग आता इथं मी बघा तुम्हाला दाखवते चिरून कशा पद्धतीने आपल्याला ही भेंडी चिरायची. आणि खरंच अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा केली ना तर खरंच कायम अशीच भेंडी करसान, दुसरी करायच नको म्हणसान, एवढी भारी लागते. हे बघा मी इथं पूर्ण भेंडीच्या अशा तिरक्या खापा बघा काढून घेतलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दिसायला बी खूप छान दिसतात. हे बघा संपूर्ण भेंडी आपली निसून झालेली, चिरून झालेली आहे, सॉरी मैत्रिणी, चिरून झालेली आहे संपूर्ण. चला इथं थोडेसे शेंगदाणे घेतलेत, पाहू शकता. शेंगदाणे अगदी खरपूस होस्तोपर्यंत भाजायचे ते, आणि गॅससुद्धा मंद ठेवायचा, वाढवायचा नाही आहे बरं का. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे सारखे हलवीत राहायचे मैत्रिणी. पहा अगदी छान असे खुर खरपूस भाजलेले. आणि तुम्हाला मी आता दाखवीनच, गरम गरम ह्याच्यातच मी साल काढून घेणार आहे. इथं बघा खोबरं घेतलं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आपल्याला. तुमच्या किसलेलं खोबरं असतं ते सुद्धा टाकून द्या. त्याच्यानंतर मस्तपैकी असे धने टाकून द्यायचे चांगले एक चमचा. आधी थोडंसं धने आणि खोबरं फिरवायचं. पुन्हा आपल्याला टाकायच्यात इथं तीन मिरच्या, तीन टाका दोन टाका, समजा कोणाला जास्त तिखट लागत असेल तर ते सुद्धा टाका. आणि इथं कढीपत्ता टाकला आहे भरपूर सारा, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे बघा शेंगदाणे, शेंगदाणे हे सगळे नाही टाकणार मी, थोडेसे ठेवणार आहे पहा. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे अगदीच चांगल्या विशेष पाकळ्या लसणाच्या, एक चमचा जिरा. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे बघा इथं बेडगी मिरची पावडर आहे आणि अगदीच थोडंसं तिखट, जास्त बी नाही आहे. भेंडी जर खाल्ली तर असं तिखट असं जाणवलं नाही पाहिजे. थोडीशी हळद म्हणजे असं टाकलं आहे बा. आणि भेंडी खरंच तुम्ही निस्ती बी खाऊ शकता, अशी भारी कमालीची भेंडी होती ही. चला आता हा पूर्ण मसाला आपल्याला चवीपुरतं मीठही टाकून द्यायचं आहे. मैत्रिणींनो पाण्याचा एकही थेंब यूज करायचा नाही आहे बरं का. चला आता हे बी आपल्याला अगदीच आरबट चरबट वाटून घ्यायचं आहे बघा, पाहू शकता तुम्ही अगदी छान पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे मैत्रिणींनो.
गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तेलही भरपूर सारं टाकले ना. आता आपल्याला ही भेंडी अगदी दोन टप्प्यात तळून घ्यायची बरं का छानपैकी. पाहू शकता अगदी छान अशी फ्राय करणारी ही भेंडी. संपूर्ण भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची बरं का मैत्रिणी. फक्त त्याला फ्राय करायला टाईम लागतो, नाही तर भेंडी ही पाच मिनटात तयार होते आणि खरंच खूप छान चविष्ट अप्रतिम अशी ही भेंडी लागते. हे बघा पूर्ण तेल तेलसुद्धा राहत नाही भेंडीत आणि भेंडी वे बघा अशी मस्त निथळून निघते. आणि तुम्हाला वाटतं की जास्त तेल वगैरे लागत नाही आहे, अगदीच कमी तेलात आपली ही भेंडी फ्राय भेंडी अगदी छान अगदी हे होती बघा. आता परत दुसरी दुसरी राहिलेली तीसुद्धा आपण टाकून घेऊया आणि अशीच आपण परतून घेऊया. पहा अगदी छान पद्धतीने. आणि गॅस मोठाच ठेवायचा कारण की भेंडी मस्त अशी परत ती पटापट. चला आता दुसरी बी भेंडी परतून झालेली आहे, म्हणजे संपूर्ण भेंडी आपण ही परतून घेतलेली आहे बरं का अगदी छान पद्धतीने. पाहू शकता तुम्ही. आणि करायला बी खूप सोपी आहे मैत्रिणी, खूप सोपी. अगदी म्हणतात ना आपल्याला बनवायची आहे मसाले भेंडी, अगदी आठ दिवस तुम्हाला प्रवासामध्ये टिकेल, अजिबात खराब होणार नाही, ही शंभर टक्के मी गॅरंटी देते. जिरी मोहरी टाकली, इथं सफेद तीळसुद्धा मी टाकलेत पहा. आणि ह्या सफेद तिळाने अगदीच अप्रतिम चव येते. इथं दीड चमचा मी सफेद तीळ टाकलेत मैत्रिणी आणि खरंच खूप सुंदर ही लागते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आपण जे वाटण वाटलं आहे पहा कोरडं भरभरीत आहे, हे सुद्धा टाकून द्यायचे आणि अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचे बरं का. आणि खरंच मैत्रिणी अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा ही भेंडी, खरंच खूप छान लागते. आता फक्त आपल्याला थोडीशी हलवायची मेहनत घ्यायची, बाकी काही नाही त्याचं पहा. अगदी झटकनी पटकनी होते बरं का आणि खायला बी खूप अप्रतिम ही भेंडी लागते. रंग बी एवढा सुंदर येतो, खूप सुंदर येतो आणि दिसते बी छान. पहा आता संपूर्ण भेंडी मी ही परतून घेते. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची, अजिबात चिकट नाही काय नाही, भेंडी अगदी मोकळी सुळसुळीत. इथं भरपूर सारे कोथिंबीर टाकली बघा मी. त्या कोथिंबीर हे संपूर्ण आपण हलवून घेऊया पहा. आणि कोथिंबीरीने तर अजूनच चव लागते.
पाहू शकता मैत्रिणींनो, मी अशी पाण्यातून भेंडी काढली आणि चिरून तुम्हाला दाखवलेली, अजिबात चिकट विकट काहीही नाही. आता एक मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे, कारण की आपला मसाला त्या भेंडीत मुरावा म्हणून. हे बघा, आपली भेंडी अगदीच रेडी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मोकळी फडफडीत पाहू शकता आणि दिसते बी किती अप्रतिम, पहा बरं. मग काय मैत्रिणींनो, करणार ना अशी मसालेदार भेंडी? ही मसालेदार भेंडी नक्कीच करून पहा. खरं सांगू का, तुमच्या घरातली सगळी आवडीने खातीन आणि तुम्हाला दरवेळेस अशीच भेंडी बनवायला लावतीन, एवढी छान लागते. मग चला आपण उद्या भेटूया मैत्रिणींनो. बाय.